नमस्कार मंडळी, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत की पार्थ हा जीवाच्या समोर आजीचा विषय काढत असतो आणि तो पा जीवा हा तो विषय टाळण्याचा प्रयत्न करत असतो आणि अतिशय गंभीर झालेला असतो. तेव्हा पार्थ त्याला प्रश्न करतो की काय झाले आहे जीवा, तू एवढा अस्वस्थ का झाला आहेस? आपण एकमेकांशी स्पष्टपणे बोलत नाहीत आणि नंतर मग आपल्या घरामध्ये वादळ निर्माण होतात. तेव्हा जीवा हा विचारामध्ये पडलेला असतो. त्यानंतर आपण पाहतो पार्थ आणि काव्या हे आजीच्या साडीची घडी घालत असतात आणि सर्वांच्या समोर घेऊन जात असतात. तेव्हा घडी घालताना दोघेही एकमेकांच्या अतिशय जवळ येतात. तेव्हा पार्थ काव्याला बोलतो, काव्या, आजीच्या साडीच्या कारणाने का होईना परंतु आपण एकमेकांच्या जवळ आलो आहोत. तेव्हा काव्या ही काहीच उत्तर देत नाही व ती पार्थकडे पाहतच राहते. त्यानंतर आपण पाहतो सर्वांनी आजीचे फोटो आणि सर्व आठवणी ह्या टेबलावर मांडलेल्या असतात आणि नंदिनी ही जीवाला बोलते, जीवा आजीचा हार तर राहिला, तो हार घेऊन या. आणि तेव्हा पाठीमागून आवाज येतो की हार असेल तरच तो घेऊन येईन ना. सर्वजण हे आश्चर्यचकित होऊन बाबाकडे पाहू लागतात आणि नंदिनी विचारते, बाबा तुम्ही जीवाबद्दल असे का बोलत आहात? आणि बाबा हे उत्तर देतात, कारण तुझा नवरा त्याच लायकीचा आहे. त्याच्या आजीने त्याच्याकडे दिलेल्या सोन्याच्या पिढीचा हार त्याने विकून टाकला आहे आणि हे करताना त्याला थोडी देखील लाज वाटली नाही. तेव्हा जीवा हा अतिशय घाबरतो व तो खाली मान घालून उभा राहतो. तेव्हा नंदिनी आणि सर्वजणे भावूक होऊन जीवाकडे पाहू लागतात. आता पुढे येणाऱ्या भागामध्ये जीवाने विकलेला हार पुन्हा मिळवू शकेल का नंदिनी, हे पाहणे अतिशय रंजक ठरणार आहे. लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेचे सर्व अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.